पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित केलं. यावेळी महाराष्ट्रातील काही सरपंचांना देखील आमंत्रित करण्यात आलं होतं. विशेष काम करणाऱ्या आपल्या गावामधील या सरपंचांना आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ध्वजारोहण करताना याची दुही याची डोळा पाहायला मिळालेला आहे आणि त्यांचा अनुभव कसा होता हे थेट या सरपंचांकडनं जाणून घेणार आहोत. आजी, कुठून आलेला आहात आणि कसं वाटलं?
छान वाटलं.
कोणत्या गावातून आलाय?
कुंभारीतून.
कुंभारीतून. गावात काय काय केलंय?
गावात नाले केले, रोड केले, पाईपलाईन केली, सगळे कामं व्यवस्थित हे झालं, स्मशानभूमी झाली, शाळा झाली वगैरे, छान केले सगळं.
पण दिल्लीत आल्या त्याच्या अगोदर कधी?
दिल्लीत नाही आले, पहिली बार आहे दिल्लीत येण्याची.
मोदींना पाहिलं?
पाहिलं लांबून.
लांबून पाहिलं?
<laughs> पाहिलं.
काय वाटलं मोदींना बघून?
काय छान वाटलं.
छान वाटलं.
हां, आता आमच्याकडे बघा तुम्ही आता <laughs> दिलं म्हणून सगळे कामही झालेत आमचे बी, सगळे केले. नाही नाही, झाडं लावले.
पण कधी वाटलं होतं की असं दिल्लीला येऊ म्हणून?
नाही ना, भविष्यात वाटलं नाही, पण आता वाटलं ना इथून पुढे.
वाटलंच नव्हतं.
नाही नाही, छान झालं.
ते पण दिल्लीच्या लाल किल्ल्यावर जायला मिळालं.
हो.
आज तुम्ही VIP होता, VIP.
बरं, छान रस्ते आता केलेत, आता आम्हाला बी कामं काही पुढचे करण्यामुळं आमची ऐपत आहे. शाळेसाठी, अंगणवाडीसाठी, सभामंडप करण्याची, मंदिरं करण्याची आमची आता ऐपत आहे. तुम्ही द्या आता करून ते एवढं. हां, मंदिराचं, शाळेसाठी, मंदिराचं सभामंडप एवढं पाहिजे आता समजा आमच्या गाव, आमचं म्हणणं.
गावात चांगलं काम केलंय.
हां, चांगलं केलं आहे.
कधी वाटलं होतं सरपंच होऊन दिल्लीत याल?
नाही वाटलं, मात्र आता करावं लागलं ना. <laughs> हां, करावं लागलं ना, परेशान आहेत ना आम्ही, 2 वर्ष झालं परेशान आहोत.
करावं लागलं. अभिनंदन तुमचं, दिल्लीत आल्या तुम्ही.
बरं.
दुसऱ्या ताई पण आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, दिल्लीत आलात, आज मोदींना पाहायला मिळालं, काय भावना होत्या, कुठून आलात?
मी जळगाव जिल्ह्यातून आली आहे. माझ्या गावाचं नाव आहे कुऱ्हाड खुर्द. दिल्लीला माझाही हा पहिलाच प्रसंग आहे आणि म्हणजे शब्दात सांगता न येण्यासारखा प्रसंग आहे हा. म्हणजे इतकं प्राऊडफुल मोमेंट होती. आजपर्यंत आम्ही मोदी साहेबांना फक्त TV आणि मोबाईलवर बघितलेलं होतं आणि आज प्रत्यक्षात आमच्यासमोर ते होते आणि त्यांनी जे भाषण दिलं, त्यांनी जे मेरे प्यारे भाई हो त्यांची जी सुरुवात असते ती ऐकता बरोबर आपल्या म्हणजे असं रोमांच उठतो. तर आज प्रत्यक्ष ते डोळ्यासमोर बोलायला जेव्हा त्यांनी सुरुवात केली ना, तर तेव्हा त्या फिलिंग्स एक्सप्रेस नाही होते आज.
कोणत्या गावच्या सरपंच आहात तुम्ही, गावात काय कामं केलेत?
मी पाचोरा तालुक्यात कुऱ्हाड खुर्द गावाची सरपंच आहे आणि माझ्या गावात रस्ते, गटारी, बाला संदर्भात कामं केले, शाळेचे, अंगणवाडीसाठी साहित्य वगैरे द्यायचे कामं ते केलेले आहेत आणि स्वच्छतेसाठी घरोघरी कचरा कुंड्या वाटलेल्या आहेत.
जलजीवन मिशनचं घरोघरी नळ योजना, प्रधानमंत्री आवास योजना, विश्वकर्मा योजना, सगळ्या योजना आम्ही जवळजवळ राबवलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी सक्सेसफुल झालेलो आहे. आणि
गावात काम तुम्ही करतात की तुमचे पती करतात?
गावात काम मी करते, पण मला कधी मदत लागली तर पती मला मदत करतात, पण प्रत्येक ठिकाणी मी पुढे असते.
सह्या तुम्हीच करतात ना?
हो. आजपर्यंत आमच्या गावाचा असं रेकॉर्ड होतं, एकही महिला सरपंचांनी कधी मिटिंगही घेतलेली नव्हती आणि ते ग्रामपंचायतला पण कधी गेलेले नव्हते. ज्या दिवसापासून मी सरपंच झाली आहे प्रत्येक ठिकाणी मी असते, माझे मिस्टर नसतात त्या ठिकाणी. मी स्वतः मिटिंग घेते आणि मग माझ्याबरोबरचे जे सदस्य आहे, महिला सदस्य, त्या पण आता मिटिंगला येतात आणि इतर महिलांनाही काही अडचणी राहिल्या तर त्या प्रत्यक्ष आता माझ्याकडे येतात आणि आपल्या अडचणी सांगतात.
गावात शाळा आहे जिल्हा परिषद?
हो सर, माझ्या गावात शाळेवर पण माझं विशेष लक्ष आहे, कारण मी स्वतः एक शिक्षिका आहे. तर त्याच्यामुळे माझ्या गावातले जे शिक्षण कशा पद्धतीने होतं, मी कधी कधी गावाच्या शाळेला भेट देत असते. तर माझ्या गावाच्या शाळेला यावर्षी PM Shri शाळा पहिला पुरस्कार भेटलेला आहे.
अरे वा. आणि तुमची मुलं इंग्लिश स्कूलला शिकतात की मराठी शाळेत शिकतात?
माझे मुलं सर मोठे झालेले आहेत. माझी मुलगी BDS करते आणि मुलगा इंदोरला आहे 11वीला.
ते इंग्रजी स्कूलला शिकले?
ते स्वतः इंग्रजी शाळेत शिकलेले होते, कारण मी याच्या आधी पाचोऱ्याला राहायची.
अगदी.
हां.
धन्यवाद तुमचे आणि खूप खूप अभिनंदन, तुम्ही दिल्लीत आलेला आहात. आजी, कसं वाटतंय दिल्लीत आलात तर?
छान वाटते. नमस्कार. सौ प्रभावती राजकुमार बिराजदार, ग्रामपंचायत बामणी, राहणार तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
लातूरमधून आलात?
हो, जिल्हा आहे लातूर आमचा, तालुका उदगीर.
याच्या अगोदर हा कधी याच्या उदगीर तालुक्यातून आलात, याच्या अगोदर कधी दिल्लीत आल्या होतात का?
नाही, आता मोदीने आम्हाला आमंत्रण दिले, आलो तिथं. समार्ट आदर्श बामणी आहे आमची.
आदर्श गाव आहे. गावात काय काय केलंय?
गावात पाण्याची सोय केले, माझी वसुंधरा झाडे लावले 25,000, 50,000 कुऱ्हाडबंदी करू दिले नाहीत गावात लोकांना. पाणी टँकरनं उन्हाळ्यात सगळं त्यांना हे दिलं.
मोदींना काय सांगणार?
मोदींना हे सगळे कामं केलेत म्हणून सांगायचे.
दिल्लीत कधी आल्या नव्हत्या, पहिल्यांदाच यायला मिळालं, मोदींना पाहायला मिळालं, कसं वाटलं?
चांगलं वाटलं, मोदींना बघायला मिळालं. हां, आपण उगं टीव्हीतच बघतो, टीव्हीतच बघतो, आता समक्ष बघायला मिळालं मोदींना.
हा. ताई आल्या आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. ताई, कसं वाटलं मोदींना बघून?
नमस्कार. खरं मनात हे विषय नव्हता असं काय आम्ही मोदीजींना असं प्रत्यक्षात बघू, त्यांना नेहमीच टीव्हीवरतीच बघतो. आता एवढे कामं झालेत, PMचे झालेत, जनमनचे घरकुलांचे कार्यक्रम जे मिळाले आहेत साहेबांचे, पण आज स्वतः प्रत्यक्षात त्यांचं भाषण ऐकलं, अतिशय मन तृप्त झालं की आज प्रत्यक्षात समोरून त्यांना बघ.
तुमचा जिल्हा कोणता? ठाणे ना?
ठाणे जिल्ह्याचे आहेत.
आदिवासी भागातून एक
हो, मी एक आदिवासी भागातली महिला सरपंच आहे. माझी ग्रामपंचायत ही पूर्ण पेसा ग्रामपंचायत म्हणून तिथे आहे.
अगदी.
हां.
आणि एक आदिवासी भागातून तुम्ही इथं आलायत आणि दिल्लीच्या lalkilla पाहतायत, काय भावना होत्या?
अक्षरशः म्हणजे मला प्रत्यक्षात वाटलं नव्हतं का मी एवढा मोठा lalkilla प्रत्यक्षात समोरून बघेन. मन अगदी भारावून गेल्यासारखं झालं होतं, अंगाला एकदम रोमांच आले होते.
कधी वाटलं नव्हतं की आपण एका आदिवासी भागातून थेट इथपर्यंत पोहोचू?
खरंच मला तर नव्हतं वाटलं होतं, कारण की मी खूप ग्रामीण भागातली एक महिला आहे. थोडंसं
नाही, बोलत राहा तुम्ही, घाबरू नका.
नाही नाही, घाबरण्याचं मन दाटून थोडा, मी एकदम ग्रामीण भागातली महिला आहे. माझं गाव अतिशय खेड्यामध्ये आहे. जसं द्रौपदी मुर्मू भारताच्या आपल्या ज्या आहेत राष्ट्रपती, त्या जशा एक आदिवासी महिला आहेत तशीच मीही एक आहे. जसं त्यांनी आज कार्य केलेलं आहे, मला तसं कार्य करण्याचं यश मिळो. आणि मी खरंच साहेबांना विनंती मोदी साहेबांना करेन का मी एक ग्रामीण भागातली असून खरं तुमचं आज मला प्रत्यक्षात दर्शन झालं आणि मी असंच देशाचे कार्य करण्यासाठी मला सतत सातत्यानं त्यांचं सहकार्य मिळो आणि मी याच्यातनं पुढं खरंच जनतेसाठी लढण्याचा खूप प्रयत्न करेन आणि मी करत राहीन. समाजसेवा हेच एक माझा ध्यास असेल.
अगदीच. म्हणजे अगोदर हे समजून घेणं गरजेचं असतं की बघा, राष्ट्रपती एका आदिवासी झाल्या, तुम्हाला पण हुरूप आला, तुम्हालाही वाटलं की आपल्यातून एक माणूस जातो, ते राष्ट्रपती होऊ शकतात, तर तुम्ही सरपंच म्हणून चांगलं काम का करू शकत नाही?
नक्कीच करू शकतो.
अगदीच. तर हे महत्वाचं असतं की समाजातून एखादा व्यक्ती जेव्हा पुढे जातो तर समाजाला एक आदर्श निर्माण होतो आणि तोच आदर्श राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या कार्यातून पाहायला मिळतो. दुसऱ्या ताई आहेत, त्या सरपंच आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मोदीजींनी आज तुम्हाला बोलवलं होतं, तुम्ही त्यांना प्रत्यक्षात पाहिलंय, काय वाटलं दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या भाषणावरून?
नमस्कार, मी सौ जयश्री धनंजय इंगोले, सरपंच खसाळा, पंचायत समिती कामठी, जिल्हा नागपूर. खरंच आज या 15 ऑगस्टचं महत्त्व आजपर्यंत आपण आपल्या गावातून फक्त लाईव्हमध्ये मोदी साहेबांना बघितलं, पण आज अक्षरशः डोळ्यांनी बघितलं आणि त्यांचं जे मार्गदर्शन होतं अगदी मोलाचं होतं. आतापर्यंत खरंच शाश्वत विकास म्हणजे काय, पण शाश्वत विकासाने खरंच प्रत्येक पंचायती समृद्ध होऊ शकते हे आज मोदी साहेबांच्या भाषणामधून कळलेलं आहे. नक्कीच प्रत्येकाने याचा ध्यास घ्यावा आणि प्रत्येक पंचायत इथे आलेले सरपंच नव्हेच तर आपल्या देशातील प्रत्येक पंचायतीने त्यातून प्रबोधन घ्यावे आणि नक्कीच आपल्या कार्याची वाटचाल करावी.
पण एक आज मोदीजींनी ज्या पद्धतीने याच्या अगोदर स्वच्छ भारताचा संदेश दिला होता, आजच्या भाषणातून काय मिळालं बरं देशासाठी, तुमच्या गावासाठी काय प्रेरणा मिळाली?
सौर ऊर्जेचा त्यांचा आजचा ध्यास होता की प्रत्येक गाव 100% सोलर व्हावं आणि नक्कीच खरंच जर समजा आपल्याला इलेक्ट्रिसिटी वाचवायची आहे तर आपल्याला समृद्ध पंचायत म्हणून आपल्याला सोलरवर सुद्धा काम करावंच लागेल.
धन्यवाद, खूप चांगला मुद्दा मांडला, कारण मोठ्या प्रमाणात परकीय चलन हे आपलं दुसऱ्या देशामध्ये जातं आणि ते खर्च होतं, त्यामुळं भारताला ऊर्जा क्षेत्रामध्ये स्वयंपूर्ण होणं गरजेचं आहे. दादा, तुम्ही पण मोदीजींचं भाषण ऐकलंय, काय तुम्हाला याच्यातून प्रेरणा मिळाली?
याच्यामधून सर, आम्ही माझ्या आई सरपंचच आहेत, तर योगायोगानं आज आम्हाला 15 ऑगस्ट निमित्त इथं निमंत्रण भेटलं. त्यांच्यामुळे तर मी आधी पहिल्यांदा मोदी साहेबांचे आभार मानाल आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे पण, त्यात देवेंद्र फडणवीस जी असतील, त्यांच्यामुळे दोन्ही संयुक्त विद्यमानाने आम्हाला इथं येण्याची संधी महाराष्ट्रातून 15 सरपंचांना भेटली. त्यांच्याबरोबर त्यांचे मुलं किंवा पती यांनाही भेटली. तर त्यांच्यामुळे ह्या विशेष गोष्टी करून माझी आई आहे सरपंच, तर मी नेहमी वेळोवेळी आईला सहकार्य करत असतो. आणि योगायोगाने 15 ऑगस्ट निमित्त 23-24चा RR बाप पुरस्कार आज आम्हाला जाहीर झाला. ते आमचे ग्रामपंचायत अधिकारी आपले सॉरी ग्रामसेवक यांनी आज स्वीकारला, त्यामुळे आणखी आमचा आनंद द्विगुणित झाला. तर इथून पुढे आम्ही जे आम्हाला गावकरी सहकार्य करतात ह्या सहकार्यामुळे आम्ही इथपर्यंत दिल्लीपर्यंत पोहोचलो.
अगदी खूप खूप अभिनंदन. हे अमरावतीचे सरपंच आहेत, अमरावतीहून आले आहेत आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या शिकवणीतून ते त्यांच्या ग्रामपंचायतचा कारभार बघतायत. मोदीजींना त्यांनी पाहिलंय, मोदीजींचं भाषण ऐकलंय, काय मोदीजींच्या भाषणातून तुम्ही घेणार आज?
मी मोदीजींच्या भाषणामधून सर्वात महत्त्वाचा जो विषय घेईल तो म्हणजे त्यांनी जाता जाता भाषणामध्ये सर्वात महत्त्वाचं जे सांगितलं ते म्हणजे नारी शक्ती. आज नारी शक्ती इतकी प्रबळ करायची आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच माझंसुद्धा काम महिला शक्तीवर चालू आहे. उद्योगपूर्ण महिला गावामध्ये कशा बनतील ते माझं काम सध्याच्या अवस्थेमध्ये चालू आहे. दृष्टी फाउंडेशन म्हणून एक फाउंडेशन आहे, बचत गटाच्या माध्यमातून आणि दृष्टी फाउंडेशन आणि उमेदच्या माध्यमातून मी माझ्या गावात महिलांना अगदी सशक्त करत आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा मुद्दा युवा शक्तीवर आज मोदीजींच्या भाषणामध्ये जबरदस्त जोर होता. खऱ्या अर्थाने युवकांनी आता हे ग्रामपंचायतचं प्रशासन चालवायला समोर यायला पाहिजे, एक अभ्यास करायला पाहिजे आणि युवा वर्ग जेव्हा समोर येईल तेव्हा ह्या ज्या नवीन नवीन योजना आहेत ज्या त्यांनी आज सांगितल्या, ह्या आमच्या जुन्या लोकांपेक्षा नवीन लोक म्हणजे याच्यामध्ये ॲक्टिव्ह आहेत सोशल मीडियामध्ये, त्यामधून ते जास्त चांगलं करून गावाचा उत्कर्ष चांगला करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्युत ऊर्जेच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की सौर गाव कसं तयार होईल आणि सौर गावकरता त्यांनी सध्याच जे कोणते आवास म्हणजे पंतप्रधान आवास आहेत त्याच्यावर सूर्य चुलीचं हे काम वर्क चालू लावलेलं आहे, सौर ऊर्जा. तर त्या सौर ऊर्जेमुळे आज गावामध्ये चांगलं काम होऊन त्या सौर ऊर्जेमधून आपण दुसऱ्याला सुद्धा ऊर्जा देऊ शकू अशा पद्धतीनं एक काम चालू आहे. त्यामुळे मी मोदी साहेबांना खरोखर धन्यवाद देतो. आज
तरुणांना पुढे येण्यासाठी तुम्ही खुर्ची सोडली पाहिजे, 25 वर्षापासून सरपंच आहे.
तरुणांना 25 वर्षापासून निश्चित सरपंच आहे, परंतु तरुण माझ्यावर एवढा विश्वास टाकतात की ते म्हणजे तुम्ही आहे काकाजी तो पण तुम्ही चाला. त्यांनी जर मला म्हटलं की तुम्ही काकाजी आता थांबा, आम्ही समर्थ आहोत, आम्ही हे पेलू शकतो, तर निश्चित मी त्यांना मार्गदर्शन करून पुढे नेऊ शकेल.
धन्यवाद. तर कोरेगाव भीमाचे देखील सरपंच या ठिकाणी आले, त्यांच्याशी बातचीत करूया. काय वाटलं मोदीजींच्या भाषणाकडे पाहून?
मोदीजींक पाहून आणि भाषणाक पाहून खूप आनंद झाला की आम्ही कोरेगाव भीमावरनं सर्व टीम आलो. आम्हाला सर्वांना एवढा आनंद झाला की आम्ही मोदीजींना समोरून पाहिलं, आमच्या समोर 10 फुटावरती भेटून हायबाय करून गेले, मुलांकडे आले, मुलांना भेटून गेले. युवा पिढीसाठी त्यांनी मोठा संदेश दिला की युवा पिढी ही घडली पाहिजे. पुढल्या 10 वर्षात नवीन ते भरपूर बदल आणणार आहेत. त्यांनी शेतकऱ्यांविषयी पण सांगितले की शेतकरी सक्षम झाला पाहिजे, की आपला देशाचा जो का नाही शेतकरी तो मेन सक्षम झाला पाहिजे. महिलांचं सांगितलं की महिला पण सक्षम झाला पाहिजे. लखपती योजना त्यांनी सांगितली, युवकांसाठी जी नवीन योजना सांगितली ती पण योजना ते राबवणार आहेत.
अगदीच. ताई आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. काय वाटलं मोदींचं भाषण ऐकून?
खूप खूप आनंद झाला, कारण त्यांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलांना खूप पाठिंबा दिलेला आहे. ज्याप्रमाणे की त्यांनी आता हे जे बोलवलं आहे ध्वजवंदनाचं जे आमंत्रण दिलं होतं, त्या आमंत्रणामध्ये त्यांनी सर्वप्रथम सपत्नीक म्हणजे सरपंचांच्या मिसेसला पण प्रत्येक सरपंचांच्या मिसेसला बोलवलं होतं. यातच आपल्याला त्यांचा म्हणजे जो मनातला भाव आहे, सारांश आहे तो आपल्याला यातच दिसून येतो. आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या ज्या योजना सांगितल्या की प्रत्येक महिलेने आत्मनिर्भर झालं पाहिजे, सक्षमीकरण महिलांचं जे आपण म्हणतो त्या अशा छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपल्याला दिसून येतात.
तुम्ही आता आत्मनिर्भर होणार?
नक्कीच. मी आत्मनिर्भर आहे.
सरपंच पद घेणार? सरपंच पद घेणार त्यांच्याकडनं?
जनतेच्या हातात आहे.
जनतेची सेवा करतात का काय?
हो, नक्कीच. आपण लाडकी बहीण योजना आली होती त्यावेळेस लाडकी बहीण योजनेचे निशुल्क फॉर्म म्हणजे कुठली शुल्क न घेता आपण प्रत्येक घरोघरी सर्वांच्या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म प्रत्येकाने येऊन आपल्या इथं ऑफिसला भरले होते. त्याचबरोबर आपण बचत गटांचं पण खूप मोठ्या प्रमाणात काम करतो. आपले बचत गट आहेत. त्याचबरोबर हिरकणी म्हणून एक सत्र आहेत, ते सत्र आपण महिलांचे घेतलेले आहेत की जेणेकरून जी मुलं आता मोबाईलशी अटॅच आहेत, मुलं मोबाईलपासून दूर गेली पाहिजेत असं प्रत्येक आई म्हणते, परंतु आई स्वतः मोबाईल घेऊन बसते, त्याच्यामुळे मुलं त्याच्यापासून बाजूला जात नाहीत. त्यासाठी आपण आईलाच काहीतरी जुनी लोकं कसं घरालाच वैज्ञानिक शाळा करत होते आणि त्यातनंच मुलांना शिकवून स्वयंपाक वगैरे करत होते, तसं आता होत नाही. आता स्वयंपाक करायचा आहे तर मुलगा ऐकत नाही तर त्याच्याकडे मोबाईल दिला जातो. ह्या गोष्टींचा विचार करून आम्ही संदीपदादा ढेरंगे फाउंडेशन यांच्या वतीने व ज्ञानप्रबोधिनी शाळा आहे पुण्यातली त्यांच्या वतीनं आपण संयुक्त विद्यमानाने हा प्रकल्प केला होता. अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपण सक्रिय सहभागी आहोत.
अगदी खूप खूप नवीन आणि चांगला उपक्रम सांगितला. घरातील अनेक महिलांना हा प्रश्न असतो की जेव्हा आपलं घरातलं कामही करायचं त्यावेळेस बाळाला कसं सांभाळायचं. ताई, मोदींना पाहिलंय, काय अनुभव आहे आजचा?
आजचा अनुभव खूप छान होता. नमस्कार, मी अपर्णा नितीन राऊत, सरपंच कोंढाळा, तालुका देसाईगंज, जिल्हा गडचिरोली. तर आजचा अनुभव हा खरंच खूप अप्रतिम असा अनुभव होता, कारण की आम्ही प्रत्यक्ष आज आपल्या भारताच्या पंतप्रधानांना बघितलेलं आहे आणि त्यांचं भाषण पण आम्ही ऐकलेलं आहे पुरेपूर. त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे. त्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी युवकांसाठी एक योजना काढलेली आहे. त्या योजनेचा लाभ आता आपल्या देशातल्या युवकांना मिळणार आहे. तसंच त्यांनी कृषीसाठी सुद्धा काही योजना काढलेल्या आहेत, त्याचंसुद्धा आम्ही आपल्या गावामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रचार करू आणि खूप चांगला अनुभव आजचा होता.
तुम्हाला काय वाटतं की याच्यामधून तुमच्या गावामध्ये खास करून सौर ऊर्जा प्रकल्पाचा आहे किंवा स्वच्छतेची मोहीम तुम्ही आतापर्यंत राबवण्यात आली, पण पूर्ण गाव आता सौर ऊर्जेवरती चालू शकतं?
नक्कीच चालू शकतो, सौर ऊर्जेवर गाव चालू शकतो, कारण की आम्ही जे आपले शासकीय कार्यालय आहेत ते संपूर्ण सौरवर केलेले आहेत. आता आम्ही गावामध्ये सुद्धा आम्ही बैठक घेतलेल्या आहे, ग्रामसभा झालेल्या आहेत आणि ग्रामसभामध्ये हेच सांगितलं आहे की घरोघरी सोलर होण्यासाठी काय योजना शासनाकडून लोकांना मिळत आहेत त्यांची पूर्ण पुरेपूर माहिती आम्ही ग्रामसभेच्या माध्यमातून आपल्या गावातल्या लोकांना देत आहोत आणि ते प्रोत्साहित होत आहेत. लोक येत आहेत आणि विचारत आहेत की कसं काम करायचं आहे, कोणते डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. त्याच्यामुळे हा सक्सेस होण्याला एक काम आहे, काम होऊ शकते.
अगदी सर्व काही शक्य आहे असं आजच्या मोदींच्या भाषणामधून त्यांना जाणवलेलं आहे. सर, तुम्ही कुठून आला, कोणत्या गावचे सरपंच?
मी कोरेगावमधूनच आलेलो आहे, परंतु संदीप डेरंगे हे 2 टर्म सरपंच आहेत आणि त्या सरपंचाच्या काळामध्ये त्यांनी कधीही आपल्या स्वतःनी झेंडा फडकवलेला नाही. त्यांनी आशा वर्कर असेल, स्वतंत्र सैनिक असेल किंवा दिव्यांग व्यक्ती असेल, त्यांच्या हस्तेच त्यांनी हे ध्वजारोहण केलेले आहे. आता एकदाही झेंडा त्यांनी स्वतःनी फडकवलेला नाही. ही आमच्यासारख्या लोकांना अभिमानास्पद गोष्ट आहे, नवीन प्रयोग आहे आणि दुसऱ्याला मान देणं हा त्यांचा स्वावी धर्म आहे, भाव आहे.
लातूरमधून आलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. सर, मोदींचं भाषण तुम्ही ऐकलंय, कसा अनुभव होता?
मोदी साहेबांचं भाषण हे अत्यंत प्रभावी होतं आणि त्यांचं लक्ष सर्व होतं की विकसित भारताकडे लक्ष होतं की जे आज गरज आहे. आणि आपल्या देशामध्ये फार मोठा वर्ग युवक वर्ग आहे आणि त्यांनी युवकांना रोजगार, पंतप्रधान युवक रोजगार माध्यमातून ती त्यांनी योजना राबवलेली आहे आणि त्यांची प्रत्येक योजना ही अत्यंत लाभदायक आहेत. जसं त्यांनी पंतप्रधान घरकुल योजना, 100% लोकांना घर, हर घर नल से जल ही योजना किंवा
नाही, तुम्ही दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून तुमच्या गावाकडे कसं बघता? तुमच्या गावात केलेल्या सुधारणा आणि अधिक अजून काय करणं अपेक्षित आहे?
हां, मोदी साहेबांनी जे हर घर एक पेड माँ के नाम ही योजना जी त्यांनी गेल्या वर्षी सुरुवात केली, ते आम्ही 4 वर्षापूर्वी सुरुवात केलेली आहे. मी माझे मिसेस सरपंच आहेत, तर त्यांनी ज्यावेळेस पहिल्या वर्षी ज्यावेळेस सरपंचाचा पदभार घेतला तो वटपौर्णिमे दिवशी त्यांनी वटवृक्ष लावलेले 11.
आज सरपंच कोण आहे तुमच्या गावचं?
आमचे मिसेस आहेत. आता तुम्हाला
काम कोण करतं, तुम्ही का ते?
त्यांनीच करतात. फक्त आम्ही सोबत जातो, कधी या म्हणलं तर समजा यायला उशीर असेल, गाडी मिळत नाही, तर ज्यावेळेस गाडी घेऊन जाणं, त्यांना घेऊन येणं, किंवा रात्री काही गावात कोणा घटना घडली तर त्या ठिकाणी त्यांना सोबत घेऊन जाणं, किंवा गावातील कोणी व्यक्ती आता अपघात झाला तर ताबडतोब ते कळवतात, कोणाला साप चावला असेल किंवा काही आणखीन असे काही काही मृत्यू माणूस दगावला असेल तर त्यावेळेस सहसा त्यांना घेऊन मी जातो आणि त्यांनी विचारणा करतात. मी हस्तक्षेप कुठं करत नाही, फक्त त्यांना जे जमत नाही ते मदत करतो मी.
अगदीच. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सर्व नेत्यांना, सरपंचांना या ठिकाणी दिल्लीमध्ये बोलवलेलं आहे. पती आणि पत्नी अशा दोघांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि यामुळं देशाचा कारभार कसा चालतो हे पाहण्याची संधी, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या ठिकाणाहून भाषण करतात तो भाग कसा आहे, lalkilla कसा आहे, सगळं याची देही याची डोळा त्यांना पाहायला मिळालेला आहे. आता हाच संदेश आणि उर्मी घेऊन ते त्यांच्या गावात जातील, त्यांच्या गावामध्ये हा संदेश पोहोचणार आहे. त्याचबरोबर ही कामाची उर्मी, नवीन आशा, नवीन दिशा या निमित्ताने त्यांना मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.